शिकलेला तरुण वर्ग या ठिकाणी आपल्याला मिळेल. युवक असेल, युवती असेल, मला वाटतं प्रत्येक घरामध्ये ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट झालेले लोक आपल्याला प्रत्येक किती गरीब घरचं जरी असेल तरी त्या ठिकाणी शिक्षण झालेली मुलं मुली आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतील. परंतु मागच्या काही काळामध्ये दहा पंधरा वर्षापासून या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा नवीन रोजगार की ज्याच्यामध्ये चार पाच हजार लोक शिकलेली कुशल कामगार या ठिकाणी लागतील अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणच्या दोन्ही लोकप्रतिनिधींनी कधीच घेतली नाही. त्यामुळे आमची ही पिढी आहे, या पिढी तशीच राहून त्या ठिकाणी आदरणीय साहेब ती पिढी तशीच राहिलेली आहे, हाताला कुठलंही काम नसल्यामुळे आमच्या तरुणांसमोर या ठिकाणी प्रश्न उभा राहिला आहे की या तरुणांचं लग्न कसं होईल, या तरुणांमध्ये इतकी बेचैनी झाली. आता चार पाच वर्ष जर आपण पुन्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी आणलं आणि भारतीय जनता पार्टीला या बनवटांच्या सरकारला आपण जर निवडून दिलं तर मला वाटतंय आमच्या मुरबाड तालुक्यातील तरुण नक्षलवादी झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. त्यांच्या हाताला नोकरी नसेल, त्यांच्या हाताला काम नसेल, त्यांचं लग्न झालेलं नसेल तर हे लोक नक्षलवादी झाल्याशिवाय राहणार नाही. आज आमच्या तरुणांमध्ये फार इच्छाशक्ती आहे, आमचे तरुण कौशल्यपूर्ण आहेत. आमच्या मुरबाड तालुक्यामध्ये प्रत्येक नाक्यावर तुम्हाला चार पाच वेल्डिंगवाल्यांची दुकानं दिसतील. आमच्या मुरबाड तालुक्यामध्ये आमच्या तालुक्यातले मंगळ अष्टक गाणारी सगळ्यात सुंदर लोक, सुंदर गायन करणारी लोक आपल्या पूर्ण जिल्हाभर मुंबईमध्ये या ठिकाणी मुरबाड तालुका इतके कौशल्य चांगल्या पद्धतीचं असताना आमचा मुरबाड तालुका कायम त्या ठिकाणी मागे लागलेला आहे. माझं या ठिकाणच्या तरुणांना आव्हान आहे की आपण आपण जे करू शकतो, तरुण या ठिकाणी क्रांती करू शकतात. जवां वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, जवां वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, जवां वो होते जो हवा का रुख बदल देते हैं. अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी या निवडणुकीमध्ये घ्यावी लागेल आपल्याला. आज शेतकऱ्यांविषयी बोलत असताना आज आमचे शेतकरी कष्ट करणारे लोक, एक बियापासून हजारो बिया तयार करण्याची क्षमता त्या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये, क्रांतीचे पाऊल या ठिकाणी तरुणांनंतर शेतकऱ्यांमध्ये आलं पाहिजे, ही भूमिका या ठिकाणी आमची आहे. शेतकऱ्यांसाठी आम्ही मागं नाना भाऊंच्या माध्यमातून पाडाळे दारातील शेतकऱ्यांचा प्रश्न त्या ठिकाणी मांडला, त्या ठिकाणी सोडवण्याचं काम त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने केलं. मागं आम्ही मिल्याच्या देवस्थानाचा प्रश्न असेल तो त्या ठिकाणी सोडाचा सोडाचा राहिला आणि शिंदे साहेब त्या ठिकाणी निघून गेल्यामुळे तो प्रश्न आमच्या गळ्यापर्यंत आलेला प्रश्न सुटायचा तो त्या ठिकाणी राहून गेला. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, या बदलाचं आपण बघताय ही गर्दी, हे बदलाचं एक घोतक आहे आणि या बदलामध्ये त्या ठिकाणी तुम्ही राहिलं पाहिजे. कहानियां तो छोटे मोठे राजाओं की लिखी जाती है, कहानियां तो छोटे मोठे राजाओं की लिखी जाती है, किसानों का तो इतिहास लिखा जाता है. या पद्धतीने आपल्याला इतिहास लिहायचा आहे. मुरबाड तालुक्यातले शेतकरी असतील, कष्टकरी असतील, यांना त्या ठिकाणी बदलाच्या त्या ठिकाणी साक्षीदार नाही तर भागीदार त्या ठिकाणी व्हायचंय. शेवटचं या ठिकाणी मांडतो, आदरणीय सुभाषदादांच्या जोडीला तसं काही माझा या ठिकाणी निवडणुकीच्या आधी काही संपर्क नव्हता. महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीमध्ये त्यांनी प्रवेश केला, उमेदवारी घेतली.
आम्ही जे काही मतभेद होते ते त्या ठिकाणी बाजूला ठेवून त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून दादांच्या नंतरचं मला वाटतं त्यांचे जे काही लोक काम करत असतील तितक्याच ताकदीचं नव्हे तर काँग्रेस पक्ष त्यांच्या एक पाऊल पुढे राहून साहेब त्या ठिकाणी आम्ही लोकांनी काम केलं. अत्यंत मेहनती, चिकाटी आणि संपर्क असलेली, संपर्क यंत्रणा असलेला माणूस. आणि त्यांच्यामध्ये खास गुण आहे की काही हितचिंतक जमवण्याची त्यांच्यामध्ये चांगली क्षमता आहे आणि ते हितचिंतक त्या ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीने बनवले आहे. जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष असताना स्मशानभूमी असेल, रस्ते असेल, अंगणवाडी असेल, हे छोटे छोटे मुद्दे जे लोकांच्या रोजच्या गरजेचे आहेत हे सोडवण्याचं.